देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज चॅनल डी न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा आपल्या आई वडिलांना समाजात ताट मानेने जगता येण्यासाठी विद्यार्थी युवक युवती यांनी कुठलाही गैरप्रकार्याकडे दुर्लक्ष करावे व मुलींनी स्वतःचे संरक्षण करण्यासाठी सक्षम व्हावे असे आवाहन दिंडोरी पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक गायत्री जाधव यांनी केले जनता इंग्लिश स्कूल उच्च माध्यमिक विद्यालय येथे महाराष्ट्र शासन सखी सावित्री मंच महिला सुरक्षा प्रबोधन कार्यक्रमाप्रसंगी जाधव बोलत होत्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य शरद शेजवळ होते गायत्री जाधव बोलताना पुढे म्हणाल्या मुलींनी स्वतः सुरक्षा कशी करायची याचे मार्गदर्शन केले प्रत्येकाच्या घरात आई बहीण आजी काकी या महिला आहेतच त्यांची देखील सुरक्षा महत्त्वाची आहे मुलांना गुरु टच बॅड टच याची जाणीव असावी प्रत्येकाने आपला दृष्टिकोन जाणून घेतला पाहिजे एखादा अनुसूचित प्रसंग ओढवला तर जवळच्या व्यक्तीचा आधार घ्यावा आरडाओरडा करावा आज प्रत्येक मुलीला जुडो कराटे यायलाच पाहिजे नजरेची जबरदस्तीची वेगळी असली पाहिजे मुलांनीसुद्धा मुलींना त्रास देताना विचार करावा तुम्ही केलेल्या गैरवर्तनातून तुमचं करिअर बर्बाद होऊ शकतं याकडे लक्ष द्या नको त्या वासनेचे बळी ठरू नका त्यामुळे तुमचे भविष्य अंधकारमय होऊन बसेल कायद्याच्या स्वतः विकास करा आई वडिलांच्या विश्वासाला आजच्या युगामध्ये विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण घेत असताना स्वतःच्या चारित्र्याकडे विशेष लक्ष देणे हे नितांत गरजेचे आहे प्रत्येक मुलाने घरातून शाळेत येताना व समाजात वावरताना आजूबाजूला असणाऱ्या प्रत्येक स्त्रीमध्ये मुलीमध्ये आपली बहीण आपली आई हे जर बघितलं तर वितुष्ट निर्माण होणारच नाही आणि आजचे जे लहान वयात होणारे गुन्हे बघतो ते आपल्याला ऐकायला सुद्धा मिळणार नाही म्हणून या अंतर्मनातील विचारांचे प्रबोधन होणे हे खूप गरजेचे आहे मुलींनी देखील शाळेत येताना स्वतःमध्ये असणारे वाईट विचार काढून चांगल्या विचारांची रुजवणूक करावी व स्वतः प्रतिकार करण्यास तप्पर राहावे यावेळी व्यासपीठावर पोलीस उपनिरीक्षक गायत्री जाधव प्राचार्य शरद शेजवळ उपप्राचार्य उत्तम भरसर पर्यवेक्षक श्रीमती सविता शिंदे रावसाहेब उशीर कॉलेज विभागाचे प्राध्यापक संदीप जगताप आदी उपस्थित होते प्रास्ताविक सूत्रसंचालक संतोष कथार यांनी केले तर आभार पर्यवेक्षक रावसाहेब उशीर यांनी मानले डी पी ए साठी प्रतिनिधी संतोष कथार डिंडोरी ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका